तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, साडेसहा वाजले. आज मी लवकर उठलेली आहे. यूट्यूबच्या सासवा तर जाऊ द्या, यूट्यूबच्या सासवांचा विषय सोडा, मलाच लवकर उठावं वाटते आता, कारण माणूस जेवढं सकाळी लवकर उठतो ना तेवढं फ्रेश फ्रेश वाटतं बरं का. तर इकडे मयंक झोपलेलाच होता, तोपर्यंत मी म्हटलं चला आवरून घ्यावं. इकडे लगेच माझ्या माझ्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे आणि आज आहे मयंकचा बर्थडे. तो मी एकच उठल्यापासून एकच विश केलेलं आहे की काही झालं तरी आज मयंकचा बर्थडे एवढा स्पेशल करायचं की बस तो पूर्णपणे हॅप्पी झालेला पाहिजे, अजिबात त्याला रडवायचं नाही, आज काही बोलायचं नाही. सो मयंक झोपलेला आहे अजूनही, तुम्ही बघू शकता पावणे नऊ नऊ वाजत आले तरी पण. आणि खूप जण मला म्हणत होते की देवपूजेचं जो पाणी आहे ना तो झाडांना टाकत जा, तर माझ्याकडे झाडं नाही म्हणून मी बेसिंगला टाकलेला होता. तर मी लवकरच झाडं आणि कुंड्या ते घेऊन येते, ठीक आहे. आणि मग इकडे दूधवाला आला होता, इकडे चहा ठेवली, तर मी देवपूजा करता करता चहा ठेवली होती, त्यामुळे हे सगळं चहा आटून गेलं माझं, म्हणजे रात्रीचं दूध वेस्ट झाला. तर असू द्या, हे धुवायला टाकलं. त्यानंतर दुसरं दूध आलं होतं, तर त्या दुधाची चहा वगैरे करून पिली. तर लवकर उठून सगळं आवरलं, कारण आज जेवढं लवकर आवरल तेवढं लवकर आज म्हणजे मयंकसाठी स्पेशल दिव दिवस करायचा होता आणि अजून भरपूर कामं होते मला. तर इकडे बघू शकता कापूर वगैरे लावला, हे सगळे बोर्ड वगैरे घासून काढले होते मी आधीच कालच, तर सगळे बोर्ड.
नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल, बरोबर? तर चला आता इकडे दूध तापवायला ठेवला आहे. मी चहा तर ठेवला होता, पण त्याचा सगळं करपून गेला देवपूजेच्या नादात. देवपूजा करत बसली आणि माझं चहाकडे लक्षच नाही. तर असू दे, जोरात पाऊस चालू झालेला आहे एकदम. बरं झालं बाबा रात्रीच कपडे धुवून घेतले, म्हणजे थोडे तरी सुकलेत, आता बाकीचे घरात टाकलेले आहेत. तर आज आहे स्पेशल डे, मयंकचा बर्थडे. मी खूप हॅप्पी आहे आणि खूप नशीबवान आहे की एवढा छान मुलगा देवाने माझ्या पदरी पाडला. खरंच एकतर ज्यांना मुलं होत नाही ना त्यांना मुलांची किंमत विचारा, आणि त्यानंतर म्हणजे एवढा गुणी मुलगा असेल तर मग तर विषयच नाही. तर खूप समजून घेतो बिचारा, भरपूर याच्यामध्ये सपोर्ट करतो. एवढा लहान आहे पण समजदारी खूप आहे त्याच्यामध्ये बरं का, आणि हुशार पण आहे. आणि बरंच मी असे नोटीस केलेत म्हणजे शाळेच्या बाबतीतसुद्धा की मुलं हलगर्जीपणा करतात, जाऊ वाटत नाही, अभ्यासात कंटाळा वगैरे, तर असं काही नाही आहे मयंकमध्ये. आणि माझा मुलगा असाच राहू, कोणाची त्याला नजर ना लागो. तर चला मग आज त्याचा स्पेशल डे कसा आपण साजरा करणार आहोत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता माझी सकाळ झाली, म्हणजे सकाळ सहा वाजता झालेली आहे. आज लवकर उठलेली आहे मी, लय लवकर उठले. यूट्यूबच्या सासवा लवकर उठली मी. हां, तर चांगली गोष्ट आहे, असे टोमणे मारत जा, असे काय वाईट वाईट comment करत जा, जेणेकरून ते मला पॉझिटिव्हरित्या कशा घेता येतील ते माझं मी बघून घेईल, ठीक आहे. तर मी आता लवकर उठायला सुरुवात केलेली आहे. आता बघा, आंघोळ केली, उठली, आंघोळ केली, ब्रश वगैरे झाला, त्यानंतर देवपूजा केली. आणि देवपूजावरून आठवलं, हे सांगितलंच तुम्हाला सुरुवातीला, तर या पाण्याचं मी करते काहीतरी नियोजन. जेव्हा आपण देव धुतो ना तर ते पाणी फेकायचं नसतं बेसिंगमध्ये किंवा कुठं पण, तर झाडाला टाकायचं असतं. तर मेन विषय काय आहे, झाडं नाहीत माझ्याकडे.
आणि इथं कुठं झाडं लावणार आहे. त्यामुळं एका ताईने comment केली होती की कुंडीमध्ये झाडं वगैरे लाव आणि देवाला देवाचं पाणी त्या झाडांना का होईना टाक, पण असं नको टाकू बेसिंगमध्ये. तर ठीक आहे ताई, मी लवकरच बघा कशाचे कशाचे झाडं आणायचे ना मला पटापटा comment करा. गुलाबाचं, मोगऱ्याचं आणि अजून कशाचं, तर मला पटकन सांगा. दोन तीन कुंड्या आणते मी झाडांच्या. आणि त्यानंतर मी लवकरच, आता बरेच दिवस झाले म्हणजे मी स्वामींना मानते, असा काही विषय नाही, स्वामींना मानते, त्यांच्या मार्गावर चालते, त्यानंतर त्यांचं नामस्मरण पण करते, त्यानंतर तारक मंत्र पण करते. पण भरपूर दिवस झाले म्हणजे माझी जे कंटिन्यू सेवा आहे ती तुटली होती. जसं की उप गुरुवारचे उपवास धरणं, जसं की तीन अध्याय स्वामी समर्थ सारामृतचे, त्यानंतर अकरा माळी, तर ते सगळं जप ते सगळं सुटलेलं होतं. तर मी आता विचार करत आहे की लवकरात लवकर गुरुवारपासून, येत्या गुरुवारपासून, येत्या गुरुवार उद्याच आहे राव, तर शक्यतो मी गुरुवारपासून उपास आणि ते चालू करणार आहे सगळं. कारण तेवढं जेवढी देवपूजा करेल ना आपण घरामध्ये तेवढं मन असं प्रसन्न वाटतं एकदम, नाही का. तर मी लवकरच ते चालू करणार आहे उपवास आणि स्वामींचे सारामृत. तर चला आता मी चहा वगैरे ठेवते. मयंक झोपला आहे कारण ऑलरेडी आम्हाला रात्री झोपायला साडेबारा एक वाजले. आता मयंक झोपला आहे तोपर्यंत मी बाकीचं काम आवरून घेते. तो उठला की परत त्याचं आवरून देते. आज शाळा आहे, म्हणजे शाळा आहे म्हणून त्याला शाळेत पाठवावं लागतं. सुट्टी असती तर मग तर काही विषय नव्हता, पण शाळा आहे आणि कशाला उगं त्याला बड्डेसाठी शाळा बुडवायची नाही का. त्याच्या शाळेत बी बड्डे होते म्हणे, जसं की म्हणजे केक वगैरे नाही बरं का, चॉकलेटचं पॅकेट वगैरे घेऊन जायचं. तर मी त्याला चॉकलेटचं पॅकेट काल जाणार होती, पण काल अख्खा दिवस तसाच गेला. पाणी आता येईल आता येईल करण्यात पाणी आलाच नाही. रात्री आठ वाजले, मग उशीर झाला, मग मी काही गेली नाही. तर आता मी जाणार आणि त्याला चॉकलेटचं पॅकेट घेऊन येणार पोरांना शाळेमध्ये देण्यासाठी. ठीक आहे. तर आता तुम्हाला आठवत असेल ते संभाजीनगरवरून एक ताई आल्या होत्या, त्या ताईने ड्रेस घेतलेला आहे मयंकला. तर तो ड्रेस मी त्याच्या बड्डेला घालणार आहे, जसं की म्हणजे शाळेत जाण्यासाठी. हं, चला पाहिजे होता एखादा नवीन ड्रेस. तर thank you so much ताई, तुमचा ड्रेस कामात आला. तर अजूनही झोपलेला आहे मयंक, तोपर्यंत या मग चहा प्यायला. आता तो ड्रेस घालून त्याला शाळेत पाठवेल. त्यानंतर संध्याकाळी मग त्याच्या पप्पाने घेतलेला, म्हणजे त्यांनी पैसे पाठवले होते, मी घेतला आहे ड्रेस. तर मयंकला जसा आवडते तसा ड्रेस घेतला आहे बाबा, एकदाच घाला आणि फेकून द्या अशी गंमत आहे. म्हणजे ड्रेसच असा घेतला आहे त्यांनी, मला असाच फॅन्सी ड्रेस पाहिजे. म्हणलं घे बाबा, आता काय करतो, तुझी हाऊस घे करून, नाही का. तर त्याला म्हणली होती मी जीन्स पॅन्ट टी शर्ट घे, कधी पण कुठं बाहेर जायचं असलं तर घालायला होते. नाही, मला असाच पाहिजे, म्हणजे एकदाच घाला आणि ठेवून द्या, कुठं लग्न येवात घालण्यासारखेच आहेत ते. तर ठीक आहे, असो. चला आता केस वगैरे आज परत धुवून काढले, कारण काल मेहंदी लावली ना, तर हे दोन चार दिवस धुतल्याशिवाय मेहंदी पूर्णपणे निघत नसते. तर तरी पण शॅम्पू लावून धुतलेले आहेत व्यवस्थित. तर मी केसांना आहे ना ते हे करणार आहे बघा, काय म्हणतात त्याला, स्पा स्पा स्मूथनिंग होते म्हणे केस, तर करू का मला नक्कीच सांगा. तर चला मग आता काय आवडते तुम्ही कंटिन्यू करा. आजचा ब्लॉग एकदम धमाकेदार होणार आहे, तर बघत राहा. मयंकसाठी सरप्राईज केक आहे आणि गिफ्ट पण सरप्राईज आहे. त्यानंतर जे कोणी येणार आहेत बड्डेला ते पण सरप्राईज आहे आणि मयंकसाठी आता सरप्राईज सरप्राईज आहे. तर आता चला उठल्यावर त्याचं ऑप्शन वगैरे करणार मी. तर घरीच एकदा ओवाळून घेते आणि नंतर मग काय हॉटेलमध्ये बड्डे करणार आहे, त्यामुळे मग काही ओवाळायचा विषयच नाही येणार तिथे, तिथे फक्त केक कटिंग. तर चला कंटिन्यू करा, बोलते थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, आज मयंकचा बड्डे आहे, त्यामुळे सकाळपासून खूप कॉल येत होते. त्यातच एक आमचे मित्र फौजी साहेब इन्स्टावरचे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, जुन्या चॅनलवर बघितलं असणार, तर त्यांनी सकाळी सकाळी व्हिडिओ कॉल केला मयंकला विशेष करण्यासाठी, पण तो झोपला होता. सो हा असा नजारा मला बघायला भेटला. तर सो
मी स्वयंपाकाला लागलेली आहे. इकडं चपातीचं पीठ मळून ठेवलं आहे. इकडं मी आता लावलेली आहे डाळ, याची आपलं मुगाची डाळ. तर मुगाची डाळ करणार आहे मी आता. आणि मयंक उठलेला आहे, मयंक आता ब्रश करतोय. तर मयंकला आपण बड्डेच्या शुभेच्छा देऊ. बर ब्रश झाल्यावर तो म्हणला नको मला आता व्हिडिओमध्ये नको घेऊ ब्रश झाल्याशिवाय. यूट्यूबच्या सासवा नावं ठेवतात ना आम्हाला, आम्ही सर्वात अगोदर ब्रश करतो आणि मग कॅमेरा हातात घेतो. <laughs> पण नाही, माझं उलट आहे, मी अगोदर कॅमेरा हातात घेते आणि मग कामं करते. तर इकडे बघा मयंक ब्रश करतोय, दिसतं का दिसतं का? ऐ काढू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mayank, happy birthday to you Mayank. गेला. आवरा आवरा, चला पटकन, चला आम्हाला चॉकलेट घ्यायला जायचे. आता मी पटकन स्वयंपाक उरकते, पहिले टिफिन झाला ना मग बाकीचं बघते. काय करपल्यासारखं वास येते बाबा. तर फ्रेंड्स, मयंक उठला आणि डायरेक्ट त्याच्या आंघोळीला पाणी वगैरे इकडे मी तापवून ठेवलेलं आहे. खेळायला गेला. आज बड्डे आहे म्हणून मला काही बोलता येईना आणि असलं आगाऊपणा करतात पोरं, आता काय करावं बाबा. तर इकडे मी डाळ शिजवून ठेवलेली आहे, चपात्या करते. म्हणलं चपात्या करायच्या अगोदर, चपात्या करता करता आपलं अजून एक काम होतं, तर ते मी काहीतरी करणार आहे. बघा माझा चेहरा कसला डल झाल्यासारखा झाला एकदमच. तर काहीतरी ग्लोईंग इन्स्टंट ग्लो पाहिजे ना आपल्याला चेहऱ्यावर, तर काय करायचं तुम्हाला सांगते बघा. तर एक मिनिट. तर हे बघा, मी आहे ना बेसन घेतलं आहे, हळद घेतली, लिंबू पिळून घेतलं आहे त्यामध्ये. आणि मोस्ट इम्पॉर्टंट याच्यामध्ये मी विटॅमिन ईची गोळी टाकली आहे. काही होईल का मला comment मध्ये नक्की सांगा. तोपर्यंत तर मी लावलं राहील. हे बघा, विटॅमिन ईची गोळी टाकलेली आहे मी याच्यामध्ये. बघू आता इन्स्टंट ग्लोसाठी ट्राय करते मी, हे काहीतरी फरक दिसेलच चेहऱ्यावर. बिफोर बघून घ्या तुम्ही, मग आफ्टर बघू आपण. ते आफ्टर बिफोर मला काय कळत नाही, आधी बघून घ्या, नंतर नंतर बघू आपण. तर इकडे मी आरसा लावलेला आहे, आता मी हे लावून घेते, बघू आपण काय ग्लो येतो काय.
तर फ्रेंड्स, हे मी इंस्टाग्रामवर बघितलं होतं, म्हणून म्हणलं बघावं काहीतरी नवीन उद्योग करून काय होतंय का काय. तर हे मी आधी करायची बरं का, याच्याने खूप ग्लो यायचा, म्हणजे जेवढ्या पुरता तेवढा ग्लो येतो, पण येतो थोडाफार तरी येतो. बेसन चेहऱ्याला लावणं म्हणजे थोडंसं ग्लो येतो आणि त्याच्यामध्ये हळद असते त्यामुळे तर अजूनच, आणि हळद चेहऱ्यासाठी छानच असते, तुम्हाला तर माहीतच आहे. तर माझ्याकडे आहे ना, मी पार्लरचा कोर्स केला आहे, त्यामुळे हे ब्रश किंवा भरपूर काही अशा पार्लरच्या वस्तू आहेत माझ्याकडे, जेणेकरून मी आधी पार्लरचा कोर्स केला आहे म्हणून सगळ्या वस्तू जपू जपू ठेवलेल्या आहेत. भविष्यात मला करू वाटलं तर मी पार्लरचा कोर्स पण करू शकते, पण सध्या काय मी पुण्यात असल्यामुळे इथं कॉस्टली आहे ना जास्त, सगळे सगळ्याच गोष्टीचं प्राईज आहे.
त्यामुळे शक्य होत नाही माझ्याकडून, नाही तर मी पार्लरचा कोर्ससुद्धा केला असता. तर पैसे मागतात लगेच ते, दहा हजार भरा, पंधरा हजार भरा. तर मुलाच्या शाळेची जिम्मेदारी सगळी, घराची जिम्मेदारी सगळी माझ्या एकटीवरच आहे ना. असं पण नाही की कोणत्या माणसाचा सपोर्ट आहे का कोणत्या माणसाचा हात आहे माझ्या मागे. त्यामुळं मग एकटी कुठं कुठं मी बघणार आहे. त्यामुळे म्हणलं चला जेव्हा पैसे येतील ना तेव्हा नक्की करू. तर पार्लरचा पण करायचा विचार आहे, पण सर्वात जास्त काही असेल ना तर माझं पोलीस भरतीमध्ये खूपच स्वप्न होतं की इच्छा होती काहीतरी कोण कुठला तरी सपोर्ट भेटला तर नक्की करावं, पण ते काही पॉसिबल झाला नाही. आणि पोलीस भरती म्हणजे हा एक खूप नशिबाचा भाग आहे, मेहनतीचा तर आहेच, पण त्याच्यामध्ये एक टक्का नशीब पण असतो. सो माझे नशीब ऑलरेडी फुटके आहेत एवढे, तर कुठं काही मेहनत करून सक्सेस भेटत नाही. भरपूर काही करते मी, पण ते कोणाला दिसत नाही. जाऊ द्या, मला कोणाला दाखवण्यासाठी काही नाही करायचं, माझ्या मनाला माहिती आहे मी कुठं कुठं काय काय कशी कशी हँडल करते. तर हे सगळं मी बेसन, हळद आणि ते निंबू वगैरे टाकून लावलेलं होतं. म्हणलं चला तोपर्यंत चपात्या वगैरे करावं आपलं, हे सगळं सुकस तर चपात्या होतात, कामं पण होतात आणि तुमच्यासोबत शेअर पण करायचं होतं हे. तर तुम्ही तुम्ही बघितलेलं आहे लाईव्हमध्ये काल की थोडासा ग्लो आलेला आहे चेहऱ्यावर, तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता आणि ते पुढं दिसेलच तुम्हाला.
मग अवंतीताई दिसते ना भूतासारखी, तर ही अवंतीताईची आयडिया आहे बरं का मित्रांनो. कसं दिसतंय दिसतंय म्हणजे आता नका बघू, मग एकदम हे जेव्हा सुकेल पंधरा मिनटं ठेवणार आहे मी, तर पंधरा मिनिटानंतर हे धुणार आहे. धुतल्यानंतर आपण बघू ग्लो येतो का. ते अवंतीताईची आयडिया आहे. तर कशी वाटली तुम्हाला आयडिया मला नक्की सांगा. आता मी चपात्या करते तोपर्यंत हे सुकतं नाही का, तर घट्ट घट्टच भिजवलं होतं मी, त्यामुळे पळायचा विषयच नाही आहे. तर मी पटकन चपात्या करते, मला असलं काही लावायचं म्हणल्यावर अजिबात आवडत नाही. तर जाऊ द्या, चला आता. फायनली हे आपला पंधरा मिनिट झाले आणि एकदम असा चेहरा कडक कडक वाटायला लागलाय मला, सुकलेलं आहे ते पूर्णपणे, चपात्या पण झालेल्या आहे. आता फक्त भाजी करायची आहे, त्या अगोदर हे काढून घ्यावं म्हणलं. तर कसं आहे माझं आहे ना पार्लरचा कोर्स झालेला आहे बरं का, तर फक्त ॲब्रो सोडून मला सगळं येतं, मेकअप काय काय सगळं येतं, पण मी काही करत नाही. तर हे बघा तुम्हाला सांगते, पार्लरचा कोर्स झाला आहे माझा. माझ्याकडे हे पंच, त्यानंतर ते ब्रश आणि बरेच काही पार्लरच्या वस्तू आहेत माझ्याकडे ऑलरेडी. तर आता हे सुकलेलं आहे, वाढ काढ काढायचं आहे आता आपल्याला. तर मी या स्पंजचा वापर करणार आहे. हे बघा पार्लरमध्ये पण हेच वापरतात पॅक वगैरे लावल्यावर. तर आता मयंकची आंघोळ मयंक रोजच करतो, आज मला घालायची आहे, आज स्पेशल डे, त्याला ओवाळायचं पण आहे, साडी घालायची आहे मला. तर चला आता हे काढूया आधी, बघू काय ग्लो येतो का काय. मयंक पाणी बंद कर, नाही तर ते पाणी सगळं हे होईल.
काय गरम होते.
पाणी बंद कर. थोडंसं ओल्लं करून घेऊ, लईच कडक झालंय ते. आई शपथ कसलं वाटायला लागलं एकदमच. मयंक मला म्हणतो काय लावलं तू, काय लावलं? आता याला काय सांगू काय लावलं, भूत झाले मी भूत,
पिठलंय ते.
पिठलं लावलं तोंडाला. ए इकडे दिसशील बांगड्या तिकडं बाई.
मी इकडेच लपलोय.
हम्म. तर हे असले कुटाणे मला अजिबात आवडत नाही, पण काय आता काहीतरी म्हणलं कुटाणा करून पावा नवीन नवीन. तर मला आवडतं ना असले व्हिडिओ बघायला माझे कुटाणीचे. <laughs> तर आता मी हे काढते हळूहळू, थांबा जरा, लईच कडक झालंय ते. वा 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 वा, ग्लो तर आया है ऐसा लग तो रहा है, पण हे ग्लो काय लगेचच्या लगेच दिसणार नाही बरं का तोंडावर, हे हळूहळू दिसन.
उद्या दिसन का?
उद्या दिसत म्हणजे कालच करायला पाहिजे होतं हे, पण काल मेहंदी लावायला गेलती मी. काहीतरी लावल्यावर काहीतरी होणारच ना, थोडाफार तरी, जास्त नाही पण थोडाफार तरी. हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे.
जे काळे असतात त्यांचं दिल काय पांढरं असतं का?
हां,
आणि जे पांढरे असतं ते?
काळ्या दिलाचे असतात ते.
अच्छा.
आपण काळे आहो ना, मग आपलं दिल पांढरं आहे,
हम्म. हा, मग काय होतं?
मग आपण लई भारी आहोत.
बर. आणि पांढऱ्यांचं दिल काळं आहे तर मग काय झालं?
मग ते लोक चांगले नसते.
अच्छा.
आलं का ग्लो? हम काले है तो क्या हुआ दिलवाले. आम्हाला ग्लो येऊ नको येऊ, सहज बेसन हळद लावून पाहिली बाबा, जाऊ द्या, टाईम वेस्ट नाही झाला, फक्त लावली न काय आपले कामं करत बसली. चपात्याचं झाले, आता फक्त भाजी करायची, मग याला ओवाळायचं.
पहिले चॉकलेट आणायचे.
आता याची आंघोळ घालून दिली.
अय, पहिले चॉकलेट आणायचे मग भाजी करायची.
हां हां, पहिले चॉकलेट आणायची, पहिले भाजी करायची, मग चॉकलेट आणायची.
आ?
तर उशीर झाला आहे शाळेला, आवडतो आम्ही.
आ, पहिले पहिले चॉकलेट आणायची, पहिले आणायची.
हां बरं ठीक आहे. Friends welcome back. I am so sorry, आज मी लवकर उठली, सहा साडेसहा वाजता उठली, तरीसुद्धा माझं म्हणजे लवकर आवरणा झालं आहे. काय माहिती कशात टाईम वेस्टच व्हायला लागला आहे. आता बारा वाजले, यालाच याला ओवाळायचं बी आहे, चॉकलेट बी घ्यायचे आणि शाळेत बी सोडायचं, आणि अजून माझं कशात काही नाही. हां, डबा तयार झालेला आहे याचा, कशात काही नाही. म्हणजे बघा माझा अवतार, मला साडी घालायची होती, पण आता मी जर साडी घालत बसली तर याला शाळेला उशीर होईल, त्यामुळे हाय त्या अवतारामध्ये ओवाळून घेते त्याला. एकदा ओवाळलं की मग शाळेत सोडते, मग संध्याकाळी बघू काय असेल ते. पण प्लीज आता आहे तसं ॲडजस्ट करा. तर चला मग आता मयंकचा ऑप्शन करूया. तर हॅलो फ्रेंड्स, जरा घाई आहे त्यामुळे प्लीज समजून घ्या. तर हे बघा, ही टी शर्ट बी असली मेहंदीच्या याच्याने भरली ना, सगळे ते केस धुतले तर मेहंदीचं पाणी के याच्यावर आलं टी शर्टवर. तर असू द्या, आता तसं पण उशीर झाला आहे, त्यामुळे आपण आहे तसंच ॲडजस्ट करूया.
साखर खाऊ घाल.
आ कर, पाया पड. सुखाचा राय, सुखाचा राय, लवकर मोठा हो, हुशार हो, गुड बॉय हो, आणि I love you, I love you, I love you.
तुला लागलं.
काय लागलं? लागू दे. चला तर चला मित्रांनो, आमचं ओवाळून झालेलं आहे. आता मी याला नेते डायरेक्ट शाळेत, चॉकलेट घेऊन शाळेत पोहोचवून देते, नंतर आपण बोलू. असली घाई गडबड असली का काही सुचत नाही.
पण मम्मी, पॅकेट
हां, घेतलं चॉकलेटचा पुडा घेतला. चालायचं का? मला वाटलं नव्हतं आजचा दिवस एवढा बेकार जाईल. असलं म्हणजे एकतर बड्डेचा दिवस आहे, छान आहे, आणि एकतर असं हे ना पाट पाठीची नस लागली, रात्रभर एका अंगावर झोपली काय माहिती, एवढा म्हणजे दुखतो, एवढा त्रास होतोय ना, असं मागंसुद्धा पाहून होत नाही, एवढा त्रास व्हायला लागलाय मला. तर मयंकला शाळेत सोडून दिलं, त्याला चॉकलेटचा पॅकेट घेऊन दिला, त्याला शाळेत सोडलं, घरी आली. आणि मग घरी आली तर वेगळ्याच कामामध्ये, आणि एक एवढे फोन चालू आहेत मयंकसाठी हॅपी बड्डेसाठी, एवढे कंटिन्युअसली फोन येतात, एवढे मेसेज, प्रत्येकाच्या comment ला रिप्लाय देणं ते सगळं पॉसिबल होईना झालं आहे माझ्याकडून त्याच्यामुळे. आणि अजून माझं कशाचंच काही ठरलं नाही, अजून काही फिक्स नाही, अर्धे पाहुणे तर आलेत बोलवलेले. तर आता बघा अजून भांडे घासायचे पडलेले आहेत, भांडे घासून घेते, कपडे धुवायचे पडले, झाडून पुसून काढायचं, आणि इथंच अडीच वाजलेत. आता कधी आवरायचं माझं आणि कधी मी तिकडे पोहोचायची सांगा. तर उशीर झालेला आहे खूप, त्यामुळे आता मी आवरते पटपट. आणि आता आपण आहे ना डायरेक्ट बड्डेमध्येच भेटू, काय घालणार आहे हे बी मला माहीत नाही. तर चला आता मी घाईमध्ये आहे, त्यामुळे मला काही उमजत नाही आहे बोलायचं, मी आल्यावरच बोलील आता, म्हणजे बड्डेची तयारी झाल्यावरच बोलील. तर चला तुम्ही कंटिन्यू करा, बोलते नंतर. फ्रेंड्स welcome back. आता शिक माझे काम आवरले, पाऊस येतो, घरात कपडे टाकते बाहेर टाकत जाते, घरात टाकत जाते बाहेर टाकत जाते. तर आता हे बघा किचन ओटा वगैरे साफ केला, सगळे भांडे बिंडे घासून ठेवलेत आणि कपडे धुवायचे आता पडू देते, झाडून पुसून काढलंय. आवरायचं असं घाईच चालू आहे. आता साडेचार वाजले, काय करावा, परत पावसाचा मोसम झालाय, आता बड्डेचं आवरायचं, असली घाई गडबडच झालेली आहे आज बी, काल बी तसंच झालं बघा. तर ज्यांना ज्यांना माझी स्वच्छता आवडते त्यांनी नक्की लाईक करा, आणि अजून काय सांगायचं असेल comment मध्ये तर सांगत जा नाही का. तर बापरे अशी मान अकडलेली ना माझी अशी एकदम, म्हणजे नाही का असं मागं पाहिलं की चमका निघून राहिला, रातभर एका हातावर झोपली होती वाटतं. तर चला आता आवरते, बड्डेचं आवरायचं, निघायचं. आणि बड्डेला कोण कोण येणार आहेत, कोण कोण आलेले आहेत, काही पाहुणे पोहोचलेले पण आहेत ते दाखवते तुम्हाला. आणि इथं माझं अजून आवरलं नाही, आता मयंकला शाळेतून अगोदर घेऊन यावं लागेल. आणि मोस्ट इम्पॉर्टंट त्याला गिफ्ट घ्यायला जायचं आहे, तेच विसरली मी बघा. आणि मोस्ट इम्पॉर्टंट ज्यांनी ज्यांनी गिफ्टसाठी पैसे पाठवले होते त्यांचेही गिफ्ट घ्यायला जायचे, विसरली मी. विसरली म्हणजे असे हे कामामध्येच टाईम गेला माझा. आता बघते जसं मला मॅनेज होईल, नाही तर मग उद्या आणेन, पण मग घेऊन देते त्याला गिफ्ट. आणि सगळे गिफ्ट पण दाखवणार व्हिडिओमध्ये, डोंट वरी. तर चला मग प्यायचं पाणी वगैरे आलं होतं, पाणी वगैरे भरून ठेवलं आणि सारखे धावपळ होते मोटर चालू करायला पाणी वगैरे गेल्यावर. तर आता आवरते, निघते, मयंकला आणते आणि मग आम्ही बड बड्डेची तयारी करणार.
तर फ्रेंड्स हा ब्लॉग आहे ना खूप खूप मोठा झाला आहे, त्यामुळे या ब्लॉगमध्ये तुम्हाला बड्डे नाही बघायला भेटणार. सो मी लवकरच बड्डे ब्लॉग घेऊन येणार तुमच्या पुढे. तर इकडे मी आली होती मयंकसाठी हातातलं कडं आणि ते चेन करायला, जेणेकरून त्याला ते गिफ्टमध्ये देता येईल. तर त्यानंतर आम्ही घरी आलो आणि इथून पूर्ण तयारी वगैरे करून आम्ही गेलो आहे बड्डेच्या ठिकाणी.
तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हिनिंग. तर विषय काय झाला, मयंकला शाळेतून घेतलं मी, हे अशाच अवतारात गेलते शाळेत घ्यायला त्याला, शाळेतून घेतलं आणि डायरेक्ट बघा माझा आज मी दिवसभर काहीच आवरलेलं नाही आहे.
तर ते व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye all.
तर मयंकला शाळेत.